दिनांक 4 एप्रिल वार शुक्रवार रोजी तहसीलदार यावल व पोलीस निरीक्षक यावल यांना बिहारमधील महाबोधी महाविहार बचाव आंदोलन मोर्चाची परवानगी मिळण्यासाठी सर्व बौद्ध समाजातील सामाजिक कार्यकर्ते यांनी मोर्चासाठी परवानगी मिळण्याबाबत पत्र दिले. बौद्धगया बिहारमधील महाबोधी महाविहार पंडित ब्राह्मणांच्या ताब्यातील मुक्त करण्यासाठी व BT act 1949 कायदा रद्द करून बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार देण्यात यावे यासाठी यावल शहरातील यावल तालुक्यातील समाजबांधव यांच्या वतीने दिनांक 11/4/2025 शुक्रवार रोजी भव्य मोर्चा आयोजन करण्यात आला आहे. दिनांक 12 फेब्रुवारीपासून आजपर्यंत देशातील तमाम धम्मगुरू भंतेजी बुद्धगया येथे आंदोलन करीत आहे, परंतु बिहार सरकार याची दखल घेत नाही म्हणून जगातील सर्व बौद्ध राष्ट्र व अनेक राष्ट्र बौद्धगयेतील आंदोलन यांना पाठिंबा देत आहेत. तर मोर्चाचे आरंभ बोरावल गेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर यांच्या पुतळ्यापासून मेन रोड तहसील कार्यालयावरती करण्यात येईल. मोर्चाची वेळ दुपारी 12 वाजता नियोजित करण्यात आली आहे.
परवानगीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. दिनांक 11 तारखेला यावल तालुक्यातील सकल बौद्ध समाजाच्या वतीने यावलमध्ये भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. जे बुद्धगया येथे जे ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये बौद्ध मंदिर आहे ते आपल्या बौद्धांना देण्यात यावे यासाठी यावल तालुक्यातील सर्व बौद्ध बांधव एकवटणार आहे. त्या संदर्भात हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देत आहे. 11 तारीख सांगितले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.